धाराशिव येथील धनगर समाजातील तरुणांचे उपोषण स्थगित, शिवसेना पदाधिकाऱ्यांनी घडवून आणला संवाद, मुख्यमंत्र्यांनी दिले बैठकीचेही आश्वासन. धनगर समाजाला एसटीमधून आरक्षण देऊन अनुसूचित जमातीची प्रमाणपत्रे द्यावीत या मागणीसाठी सोमवारपासून धनगर समाजाच्या चार बांधवांनी सुरू केलेले जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आमरण उपोषण शिवसेना जिल्हाप्रमुख सूरज साळुंके, प्रवक्ते योगेश केदार व डॉक्टर राहुल घुले यांच्या प्रयत्नाने रविवारी मागे घेण्यात आले. शनिवारी रात्री उशिरा मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासोबत उपोषणकर्त्यांनी त्यांच्या मागणीबाबत भ्रमणध्वनीवरून सकारात्मक चर्चा केली होती. मुख्यमंत्र्यांनी या विषयावर एक आठवड्यात बैठक लावून सकारात्मक मार्ग काढतो असे आश्वासन दिल्यानंतर धनगर बांधवांनी हे उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी शासनाच्या प्रतिनिधी म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव, मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून योगेश केदार, बाळासाहेब किशवे, शिवसेना जिल्हाप्रमुख सूरज साळुंके व आरोग्यदूत डॉक्टर राहुल घुले यांची उपस्थिती होती. यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या पत्राचे वाचन करण्यात आले व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन हे उपोषण स्थगित करण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांनी या विषयावर शासनाकडून आलेल्या सूचनांची प्रशासकीय पातळीवर अंमलबजावणी केली जाईल असे आश्वासन दिले. आम्हाला दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवून आम्ही हे उपोषण स्थगित करीत आहोत, परंतु या विषयावर चालढकल करण्याचा प्रयत्न शासनाने केला तर पुढील उपोषण मुंबईत केले जाईल असा इशारा उपोषणकर्त्यांनी उपोषण स्थगित करताना दिला आहे.
की इथून पुढे आमच्या लेकराबाळांचं वाटोळं होऊ नये, आमच्या लेकराबाळांचं भवितव्य या जे सरकारमध्ये आज तिन्ही पक्षाचे तीन सरकार म्हणजे पक्ष आहेत, ह्यांचं ह्या राज्यामध्ये करते आहेत, सरकार चालवत आहेत. हात जोडून ह्या सरकार मायबापाला धनगर ह्या मी आज इथं उपोषण करता म्हणून प्रतिनिधी म्हणून हात जोडून एवढीच विनंती करतो की हे सरकार देण्यासारखं आहे. मुख्यमंत्री धडाडीचे आहेत, आमच्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री आहेत, ते निर्णय घेतील ही आमच्या धनगर समाजाला एक अपेक्षा आहे. इथून पुढे आमच्या भावी पिढीचं नुकसान होणार नाही. हे तिन्ही पक्षाचं सरकार आम्हाला नक्की न्याय देईल. येणाऱ्या विधानसभेच्या आत आमच्या प्रमाणपत्राला वाटपाची सुरुवात करावी आणि ह्या सरकारने GR काढावा. जर ह्या गोष्टी सरकारने आमच्यासाठी सगळ्या पॉझिटिव्ह केल्या तर पूर्ण महाराष्ट्रातला पूर्ण धनगर समाज ह्या तिन्ही पक्षाच्या पाठीशी अगदी खंबीरपणाने उभा राहील, अगदी ताकदीनिशी उभा राहील, एवढं मी आज सांगतो. पण जर ह्या सरकारने आता बसलेल्या चाल ढकल करण्याचं, कोपराला गुळ लावण्याचं, खोटं नाट्याचं बोलण्याचं आणि उगाच मिटिंगला बोलून आम्हाला भूलथापाला बळी पडण्याचं जर काम केलं तर आम्ही त्यांना नक्कीच धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही. हे देखील मी आज उपोषण सोडताना, उपोषण स्थगित करताना सांगतो.
या उपोषणाला सकल मराठा समाजासह सर्व जाती धर्माच्या आणि राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी जाहीर पाठिंबा दर्शवला होता. सलग 7 दिवसापासून सलग उपोषण सुरू असल्यामुळे उपोषणकर्त्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत होता. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपोषण करणाऱ्या युवकांसोबत संवाद साधून यावर तोडगा काढून उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.